या ठिकाणी व्याख्यान होणार आहे. घेण्यास सुरुवात झालेली आहे आणि हे चौथं वर्ष. मनोज भाऊ मुरदारे त्यांचे सर्व सहकारी, तसेच यावर्षी सौजन्य असं लाभलेलं बजरंग दल यांचं देखील या ठिकाणी सौजन्य लाभलेलं आहे. या सर्वांच्या सौजन्याने आणि गावातील सरपंच, ग्रामसदस्य, ग्रामसेवक, नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्र परिवार या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी शोभायात्रा निघणार आहे. तरी सर्वांना माझी नम्रतेची विनंती आहे की सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी उपस्थित राहावं. या ठिकाणी सुंदर असं स्टेज डेकोरेशन देणारे राहुल मंडप यांचं या ठिकाणी सहकार्य लाभलेलं आहे. तसेच या ठिकाणी रथामध्ये शोभायात्रा निघणार आहे. आज 12 जानेवारी म्हणजे माँसाहेब जिजाऊ यांचा जन्मदिवस. माँसाहेब जिजाऊ म्हणजे आपल्या महाराष्ट्राला सुंदर असा हिरारत्न देणारी माँसाहेब जिजाऊ. छत्रपती शिवरायांना महाराष्ट्र घडवण्यासाठी तयार करणाऱ्या म्हणजे माँसाहेब जिजाऊ आणि त्याच माँसाहेब जिजाऊंचा आज जन्मदिवस अतिशय उत्साहात आणि जल्लोषात दरवर्षी साजरा होतो. याही वर्षी या ठिकाणी शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी समस्त गावकऱ्यांना माझी नम्रतेची विनंती आहे की त्यांनी या शोभायात्रेमध्ये सहभागी व्हावं. त्यानंतर या ठिकाणी व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
तरी सर्वांना माझी नम्रतेची विनंती आहे की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी उपस्थित राहावं.
आज 12 जानेवारी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ जयंतीनिमित्त बिडकीन येथे व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे. तर व्याख्यानकर्ते ॲडव्होकेट स्वातीताई नखाते, अध्यक्ष अक्का फाउंडेशन. तर आज थोड्याच वेळात बिडकीन शिवाजी महाराज चौक येथे व्याख्यानाचा कार्यक्रम सुरुवात होत आहे. त्यापूर्वी सर्वप्रथम बिडकीन येथे भव्यदिव्य रॅली निघणार आहे. थोड्याच वेळात या रॅलीची मिरवणूक निघणार आहे. भव्यदिव्य रॅलीचे नियोजन बिडकीन येथून केले गेले आहे. यानंतर ॲडव्होकेट स्वातीताई नखाते यांचे व्याख्यानाचा कार्यक्रम होणार आहे. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त सर्वांना त्रिवार मुजरा. व्याख्यानाचा कार्यक्रम थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. त्यापूर्वी भव्यदिव्य रॅलीचं नियोजन बिडकीन येथे केले गेलेलं आहे. तर लगेचच रॅलीला सुरुवात होत आहे.
सर्व शिवप्रेमी या रॅलीमध्ये सहभागी होत आहे. सर्व भगवामय वातावरण आपल्याला दिसत आहे. शिवाजी महाराज चौक बिडकीन येथे हा व्याख्यानाचा कार्यक्रम आज रोजी 12 जानेवारी राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. व्याख्यानकर्ते ॲडव्होकेट स्वातीताई नकाते, अध्यक्ष अक्का फाउंडेशन यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम थोड्याच वेळात बिडकीन येथे सुरुवात होत आहे. तरी या कार्यक्रमाचे लाईव्ह प्रक्षेपण आपण Maratha tiger news या यूट्यूब चॅनलद्वारे बघत आहात. या कार्यक्रमाचे लाईव्ह प्रक्षेपण शेवटपर्यंत बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा या कार्यक्रमाचे लाईव्ह प्रक्षेपण. तर आज बिडकीन या क्षेत्रामध्ये गेल्या 4 वर्षापासून हा कार्यक्रम आयोजित केला जात आहे. तर आज 12 जानेवारी बिडकीन येथे राजमाता जिजाऊ जयंती. आज सकाळपासूनच बिडकीन येथे खूप साऱ्या कार्यक्रमाचे आयोजन केले गेलेले आहे. Doctor Shinde Dhanvantari medical foundation licence नेत्र रुग्णालयतर्फे मोफत नेत्र तपासणी बिडकीन येथे चालू आहे. तरी ज्यांना कोणालाही लगेचच रॅलीला सुरुवात होत आहे. सर्व शिवप्रेमी रॅलीमध्ये सहभाग घेत आहेत.
हाल इकडे.
आपण बघत असाल, महिला भगिनी ही कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. जास्तीत जास्त संख्येने आपण रॅलीमध्ये सहभाग घ्यावा अशी Maratha tiger news या यूट्यूब चॅनलकडून सर्वांना विनंती आहे. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साजरा करत असताना आज हे चौथे वर्ष, दरवर्षी हा कार्यक्रम बिडकीनमध्ये साजरा होत आहे. या भव्यदिव्य कार्यक्रमामध्ये थोड्याच वेळात आजचे व्याख्यानकर्ते ॲडव्होकेट स्वातीताई नखाते यांचे आगमन होणार आहे. त्यापूर्वी बिडकीनमध्ये या भव्यदिव्य रॅलीचे आयोजन
हॅलो,
करण्यात येत आहे.
हे गाड्या जवळ लागलेले समोरचे काढून घ्या. कोणाच्या ज्या टू व्हीलर ज्या असतात त्या समोर समोर काढून घ्या. या गाड्या समोरच्या काढून घ्या. ज्याच्यावर मोटरसायकली जे लावलेले आहे ते समोरच्या ते गाड्या काढून घ्या. हॅलो, त्याच्या गाड्या समोरच्या लावलेल्या आहे ते गाड्या काढून घ्या. टू व्हीलर मोटरसायकली कोणाच लावलेल्या आहे त्या गाड्या मोटरसायकली काढून घ्या. हा, जे किरण आलेलं आहे त्याच्या बाजूच्या गाड्या आहे समोरच्या ते काढून घेणे.
राम राम. हा हा. कार्यक्रमामध्ये सहभागी सर्व शिवप्रेमी आपण बघत आहात. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त हा बिडकीन क्षेत्रामध्ये शिवाजी महाराज चौक येथे हा कार्यक्रम साजरा होत आहे आणि कार्यक्रमामध्ये शिवप्रेमींचा उत्स्फूर्तपणे सहभाग आपल्याला दिसत आहेत. सर्व प्रकारचे सर्व क्षेत्रातले लोक या कार्यक्रमामध्ये आवर्जून उपस्थित होत आहेत. सर्व पत्रकार बंधू या कार्यक्रमामध्ये उपस्थित दिसत आहेत. थोड्याच वेळात या रॅलीला सुरुवात होत आहे. थोड्याच वेळात या रॅलीला सुरुवात होत आहे.
Fuck you and your mom too.
यांचा जयंती उत्सव आपण साजरा करतोय. राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचं पूजन इथे होत आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून या पूजनाचं सर्वांनी पुन्हा एकदा टाळ्या वाजवून राजमाता जिजाऊला अभिवादन करायचं आहे. आता लगेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचंही आपण पूजन करणार आहोत.
आज 12 जानेवारी बिडकीन येथे शिवाजी महाराज चौक राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त व्याख्यानमालेचा कार्यक्रम इथे होणार आहे. तरी आजचे व्याख्यान करते ॲडव्होकेट स्वातीताई नखाते, अध्यक्ष अक्का फाउंडेशन.
शिवरायांचं या ठिकाणी पूजन झालेलं आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय शिवराय. या ठिकाणी लगेच शोभायात्रेला सुरुवात होणार आहे. तरी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्र परिवार, माता भगिनी या सर्वांना माझी नम्रतेची विनंती आहे की त्यांनी लगेच रथासमोर या ठिकाणी समोर येऊन थांबायचं आहे. भव्य दिव्य अशी या ठिकाणी शोभायात्रा निघणार आहे. मासाहेब जिजाऊ यांचा आज जन्मदिवस अतिशय उत्साहात आणि जल्लोषात साजरा होत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी व्याख्यानाचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. शोभायात्रा गावातून फिरून आल्यानंतर या ठिकाणी व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी समस्त गावकरी व सर्व पदाधिकारी, नेते, मित्र परिवार या सर्वांना.